नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर उद्या आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. तर हा जो सोमवार आहे तर या सोमवारी शिवामूठ आहे मूग, म्हणजेच की हिरव्या रंगाचे मूग. तर हे मूग आपण अर्पण केल्यानंतर भगवान भोलेनाथ आपली कोणतीही कठीण इच्छा पूर्ण करतात. त्याचबरोबर मग आपली घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही किंवा आपल्या घरामध्ये खूप पैसा येतो पण तो स्थिर राहत नसेल, तर घरामध्ये पैसा येत नसेल, आपल्या घरातील एखादी व्यक्ती अशी आहे की खूप कष्ट करते, खूप मेहनत घेते, पण त्या व्यक्तीकडे घरापर्यंत पैसा येतो पण तो जो पैसा आलेला आहे तर तो खर्च होतो. तर अशा वेळेस आपण श्रावण महिना असल्यामुळे भगवान शिवशंकराच्या तर आपण सेवा करतच आहोत. तर मग श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान भोलेनाथाचे व्रत करत असतो. त्याचप्रमाणे आपल्यावरती भगवान शंकराची कृपा राहावी म्हणून मग आपण ज्याप्रमाणे सेवा करत असतो त्याचप्रमाणे काही उपाय पण करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर हा जो तिसरा सोमवार आहे तर या तिसऱ्या सोमवारी आपण आपल्याला काय करायचं आहे, एक रुपयाचं जे नाणं आहे तर ते त्याचा उपाय करायचा आहे आणि ते नाणं आपल्याला कुठे ठेवायचं आहे, ते नाणं मग आपण ठेवल्यानंतर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येतो, आपल्या घरातील पैशाच्या अडचणी निर्माण होतात, आपल्या कोणत्याही पैशाच्या समस्या असतील तर त्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून मग आपल्याला एक रुपये नाण्याचा कसा उपाय करायचा आहे ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बरेच वेळा काय होतं की आपण श्रावण महिना असल्यामुळं सगळ्या सेवा उपाय करणं आपल्याकडून शक्य होत नाही, म्हणून मग त्यावेळेस आपण काय करत असतो की एखादा उपाय किंवा एखादी सेवा करतो. मग त्यावेळेस मग आपण ज्यावेळेस सकाळी वगैरे संध्याकाळी सेवा करत असतो तर काही सेवा करण्याचा पण वेळ असतो, त्यावेळेसच मग आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. तर कधी कधी आपण उपाय केले आणि मग त्याची जर सेवा केली नसेल तर मग त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की हे जे एक रुपयाचं नाणं आहे तर त्याचं मग आपल्याला कुठे आणि कसा उपाय करायचा आहे. हा उ एक रुपयाच्या नाण्याचा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कोणते बदल होतात, तर आपण श्रावण महिन्यामध्ये सोमवारचेच नाही तर आता बरेच जण श्रावण शनिवारचाही उपवास धरत असतात. त्याचप्रमाणे मग श्रावण गुरुवारचा उपवास धरत असतात, आता काही जण श्रावण मंगळवारचा उपवास धरत असतात. त्यामुळे ज्यांना ज्या सेवा करणं शक्य होत असतं तर त्या सेवा हे सगळे करत असतात. भगवान भोलेनाथाचे जे भक्त आहेत तर ते दररोज म्हणा, प्रत्येक सोमवारीच नाही तर दररोज पण श्रावण महिना संपेपर्यंत मंदिरामध्ये जल अर्पण करण्यासाठी जातात, बेलपत्र अर्पण करण्यासाठी जात असतात किंवा काही जण दूध अर्पण करण्यासाठी जात असतात. तर मग ह्या ज्या सेवा आहेत, ज्यांना ज्या सेवा करणं शक्य होतं तर वेगवेगळ्या सेवा आपण करतच असतो. त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे की आता श्रावण महिन्यामध्ये आपण व्रत केल्यामुळे आपल्या ज्या आपण कोणत्या इच्छा असतील किंवा त्या इच्छा तर पूर्ण होतातच, पण आपल्या घरामध्ये सुखशांती नांदत असते. म्हणून मग आपल्याला श्रावण महिन्यात शिवलिंगावरती काय करायचं आहे, दूध अर्पण करू शकता किंवा जल अर्पण करू शकता, बेलपत्र किंवा सगळ्यात भगवान शिवशंकराला जे आवडीचं आहे तर ते पांढऱ्या रंगाचं धतुरा, तर त्यामध्ये पांढऱ्या रंगाचं धतुऱ्याचं फूल, फळ किंवा मग आपण मध पण अर्पण करत असतो. आणि प्रत्येक सोमवारची जी शिवामूठ आहे तर ती शिवामूठ पण. आता हा जो तिसरा सोमवार आहे तर या सोमवारची शिवामूठ आहे हिरव्या रंगाचे मूग, तर हे मूग वगैरे आपण अर्पण केल्यामुळे आपल्याकडून सोमवारचे जे व्रत आहे तर ते पूर्ण झाले असं सफल होतं. आणि भगवान शिवशंकराची आपण पूजा केल्यामुळे आपल्या ज्या कोणत्या मनोकामना आहेत तर ते भगवान भोलेनाथ नक्की पूर्ण करतात. तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता तुम्हाला जिथे जवळपास मंदिर असेल तर तुम्ही मंदिरात जाऊ शकता किंवा हाच उपाय करण्यासाठी आपल्याला हा उपाय घरीच करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता तुम्ही हा उपाय प्रदोष काळामध्येच करायचा आहे. तर ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी मग संध्याकाळी नऊपर्यंत केला तरीही चालेल. शक्यतो प्रदोष काळातच हा उपाय करायचा आहे. त्यासाठी मग आपल्याला आता प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग हे असतंच. तर जर तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर मग तुम्ही फोटो असेल भगवान भोलेनाथाचा तर तुम्ही फोटो घेऊ शकता. फोटोला छान पुसून घ्यायचं आहे किंवा शिवलिंगावरती आता शिवलिंगाची तर आपण सकाळीच पूजा करत असतो भगवान भोलेनाथाची. जर ज्यांनी ज्यांना सकाळी शक्य नाही झालं तर मग त्यांनी काय करायचं आहे, प्रदोष काळामध्ये परत एक वेळा पूजा केली तरी हरकत नसते. कारण काय होतं की श्रावण महिना असल्यामुळे प्रदोष काळामध्ये आपण ज्या सेवा करतो, उपाय करतो त्याचं फळ भगवान भोलेनाथ आपल्याला नक्की देत असतात. तर त्यासाठी मग एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये शिवलिंगाची मूर्ती घ्यायची आहे आपल्याला. शिवलिंग घेतल्यानंतर शिवलिंगावरती अगोदर जलाने अभिषेक करायचा आहे, मग दुधाने अभिषेक करायचा आहे किंवा तुम तुम्ही पंचामृत बनवू शकता किंवा मग मध घ्यायचं आहे. तुम्हाला जे शक्य होत असेल ते, म्हणजे जर जरी तुमच्याकडे कमी साहित्य असेल तेवढ्या साहित्यामध्ये पण तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक करत अस करू शकता. अभिषेक झाल्यानंतर शिवलिंगाची म्हणजेच की आता जिथे देवघरामध्ये तुम्ही स्थापना करता, पूजा करता तिथे स्थापना करायची आहे, भस्म लावायचा आहे आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करायचं आहे. आता बेलपत्र अर्पण करत असताना मग उलटेच बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र ओले अर्पण न म्हणजेच की कोरडे अर्पण न करता आपल्याला थोडेसे पाण्यात बुडवूनच अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला जी शिवामूठ आहे हिरव्या रंगाचे मूग, ते ते मूग जे आहे ज्यावेळेस आपण अर्पण करत असतो कोणत्याही वस्तू तर थोडंसं त्यावरती पाणी टाकूनच अर्पण करायचं आहे. आणि नंतर मग पांढऱ्या रंगाची जी तुमच्याकडे फुलं असतील ती फुलं तुम्ही अर्पण करू शकता. धोत्र्याचं फल फळ म्हणा किंवा फूल म्हणा जे असेल तुमच्याकडे तर ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर भगवान भोलेनाथाची मग आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला मग एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. आता एक रुपयाचं जे नाणं आपण घेतलं आहे तर ते काय करायचं आहे, ते नाणं आपल्याला भगवान भोलेनाथाचा फोटो असेल तुमच्याकडे तर तुम्ही फोटो पुढं ठेवू शकता किंवा मग शिवलिंग आहे तर शिवलिंगापुढे ठेवू शकता. त्या अगोदर काय करायचं आहे, एक रुपयाचं नाणं आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. तुमची जी पण काय इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे. घरामध्ये पैसा येत नाही, घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नाही किंवा घरात काय अडचणी असतील किंवा तुम्हाला करोडपती होण्याची इच्छा आहे, जी पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि भगवान भोलेनाथाला प्रार्थना करायचं आहे. आणि ते जे नाणं आहे एक रुपयाचं तर ते शिवलिंगापुढे आपल्याला ते नाणं ठेवायचं आहे. तर हे नाणं ठेवल्यानंतर मग आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा असा मंत्र म्हणायचा आहे. आणि संध्याकाळी मग ज्यावेळेस आपण प्रदोष काळात हा उपाय करणार आहोत त्यावेळेस मग एखादी प्लेट घ्यायची आहे किंवा मग तुम्ही एखादं पंती वगैरे घेतलात तरीही चालेल. त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि भीमसेनी कापराची एक वडी घ्यायची आहे आणि त्यावरती एक लवंग टाकायची आहे. तर ह्या वस्तू आपल्याला संध्याकाळी जाळायच्या आहेत ज्यावेळेस आपण हा उपाय केला त्यानंतर. आता कोणतीही सेवा उपाय करत असताना घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो दरवाजा उघडा ठेवूनच हा उपाय आपल्याला करायचा आहे. मग त्यानंतर मग आपल्याला भगवान भोलेनाथाला प्रार्थना करायची आहे घरातील इडापिडा नकारात्मकता निघून जाण्यासाठी. आणि मग आपण जे एक रुपयाचं नाणं ठेवलं आहे तर त्या नाण्याचं मग काय करायचं, तर ते दिवसभर आपल्याला म्हणजेच की रात्रभर तिथेच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ते जे नाणं आहे तर तिथून आपल्याला ते नाणं उचलायचं आहे आणि एखादं पूजेमधलं आपल्याला पांढरं वस्त्र घ्यायचं आहे किंवा जर तुमच्याकडे पांढरं नसेल तर तुम्ही लाल रंगाचं पण वस्त्र घेऊ शकता आणि ते वस्त्रामध्ये ते एक रुपयाचं नाणं आपल्याला त्यामध्ये बांधायचं आहे. आणि मग ते नाणं आपल्याला आपण घरामध्ये जिथे पैसे ठेवतो तर तिथे आपल्याला ते नाणं ठेवायचं आहे. किंवा मग तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करते किंवा नोकरी करते तर जिथे कुठे त्यांचे पैसे ठेवण्याचं म्हणा पर्स वगैरे असेल किंवा पाकिट असेल तर पाकिटं ठेवायला देऊ शकता किंवा बाहेर दुकान वगैरे असेल तर तुम्ही दुकानामध्ये पण ते जे नाणं आहे तर तिथे ठेवायला देऊ शकता. तर हा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. घरामधील जे कोणते दोष वगैरे असतील तर ते दोष दूर होतात, घरामधील सगळ्या अडचणी दूर होतात. मग घरामधील ज्या अडचणी नकारात्मकता निघून गेल्यानंतरच घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती कायम राहते. म्हणून मग हा उपाय आपल्याला हा जो तिसरा श्रावण सोमवार आहे तर या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे ज्या आपल्या पैशाच्या अडचणी आहेत त्या दूर तर होतातच, घरामध्ये चहूबाजूने पैसा येतो. तर मग हा उपाय करण्यासाठी आता ज्या महिलांना मासिक धर्म नसेल तर त्याच महिलांना हा उपाय करता येईल. तर त्यावेळेस इतर घरातील व्यक्तीने पण केला तरीही चालेल. आणि घरामध्ये जर सुतक असेल तर घरामध्ये कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. तर त्यावेळेस तुम्ही पुढील म्हणजेच की जो चौथा श्रावण सोमवार येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय केलात तरीही चालेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.